नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत मराठी सिनेमाच्या इतिहासात हास्याची अमिट छाप सोडणाऱ्या सोंगाड्या चित्रपटातील कलाकारांविषयी. चला करूया सुरुवात. तर पहिले कलाकार म्हणजे दादा कोंडके. विनोदाचा बादशाह. ग्रामीण भाषेतले भन्नाट डायलॉग आणि निरागस अभिनयामुळे ते महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचले. सोंगाड्या चित्रपटामध्ये त्यांनी मुख्य पात्राला असा रंग दिला की तो आजही लोकांच्या मनात जिवंत आहे. त्यानंतर usha chavan. सौंदर्य, साधेपणा आणि गोड हसण्याची जादू. सोंगाड्यामधील त्यांच्या व्यक्तिरेखेमुळे प्रेक्षकांची मनं जिंकली. यानंतर साईनाथ जाधव. दमदार सहकलाकार. जेव्हा ते पडद्यावर आले तेव्हा त्यांच्या व्यक्तिरेखेला लागलेला रंग गोड अधिक जिवंत करून गेला. तर हा होता सोंगाड्या चित्रपटातील काही महत्त्वाच्या कलाकारांचा प्रवास. त्यांच्या अभिनयामुळे हा चित्रपट लोकांच्या आजही चेहऱ्यावर हास्य फुलवतो. तुम्हाला यापैकी कोणता कलाकार सर्वाधिक आवडतो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच चित्रपटाविषयीच्या रंजक गोष्टीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.